एकीकडे जन्मदर हा झपाट्याने कमी होत असल्याचे चित्र असताना स्त्रीभ्रूणहत्येचे प्रमाण काही कमी होताना दिसत नाही आहे गर्भलिंग निदान करून गर्भपात करण्यास सक्ती असताना देखील अनेकदा अवैध गर्भपात होत असल्याच्या अनेक बातम्या आपणास ऐकायला मिळतात असाच काहीसा प्रकार बीडच्या गेवरईमध्ये उघडकीस आला आहे गेवराई शहरातील संजय नगर परिसरात भाड्याच्या घरात अवैध गर्भपात केला जात असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांना मिळाली होती त्याप्रमाणे आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासनाने सदरील ठिकाणी छापा मारला असता या कारवाईमध्ये अवैध गर्भपात त्याप्रमाणे आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासनाने सदरील ठिकाणी छापा मारला असता या कारवाईमध्ये अवैध गर्भपात करण्याचे साहित्य मिळून आले आहे विशेष म्हणजे यातील आरोपी महिला ही याआधीही अवैध गर्भपात प्रकरणी जेलमध्ये होती तिची जामिनावर सुटका झालेली असताना तिने दुसऱ्यांदा असे क्रूर काम केले या प्रकरणामध्ये तीन लोकांसह विविध साहित्य ताब्यात घेण्यात आले असून या प्रकरणी पुढील कारवाई सुरू आहे या कारवाई कारवाईदरम्यान जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेखा धस डॉक्टर नोमानी तर राजेश शिंदे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते आम्हाला एक आठ दिवसापूर्वी साधारणतः तक्रार प्राप्त झाली होती की अशा प्रकारे अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात करण्याचे प्रकार देवराई येथे सुरू आहेत त्यानुसार आम्ही पोलीस प्रशासन आणि महसूल जिल्हाधिकारी मॅडम असतील एस पी मॅ एस पी सर असतील आम्ही एक आठ दिवसापासून या सर्व गोष्टींचं नियोजन करत होतो आणि पोलिस आणि महसूल प्रशासनाच्या सहकार्याने आम्ही हे हा जो काही प्रकार होत आहे हा ट्रेस करण्याचा प्रयत्न केला त्यानुसार आमचा काल जो काही प्रयत्न होता तो सफल झाला आणि ज्या काही फोन नंबरवरून आम्हाला ह्या गोष्टी कळाल्या तसं आम्ही आज सकाळी सहा वाजता रेड प्लॅन केली होती सावळेसाहेब असतील दस मॅडम असतील मी सगळ्यांनी हे पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीने केलं होतं आणि गर्भवती महिला पण आम्ही एक तयार केली होती आणि त्यानुसार संपर्क करत करत आम्ही ते सकाळी सात वाजता पोचलो आणि जे गर्भपात करणारे जे व्यक्ती आहेत ते आणि त्यांना सहकार्य करणारे दोघं जण असे आम्हाला आढळून आले सोनोग्राफी मशीन आम्ही ताब्यात घेतलेली आहे त्याचबरोबर वर, गर्भपात करण्यासाठी जी काही लागणारी औषधे असतात ती पण आम्ही ताब्यात घेतलेली आहेत त्यासाठी लागणारी जी काही हत्यारी असतात ती पण आम्ही ताब्यात घेतलेली आहे आता पुढची कारवाई कशी केली जाणार आहे गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात कसा विषय असतो ते प्रक्रिया तर चालू आहे मात्र असे प्रकार बीड जिल्ह्यामध्ये वारंवार ख उघडकीस येत आहेत तर त्या अनुषंगाने कडक कारवाईची कशी आरोग्य विभागाची भूमिका असेल नाही आम्ही असे जे काही डिकॉय केसेस आहेत किंवा ज्या काही तक्रारी आहेत किंवा खबऱ्या योजना असेल समाज प्रबोधन असेल या माध्यमातून अशे प्रकार होऊ नये यासाठी प्रयत्न करत आता मात्र जे पकडले गेलेले आरोपी आहेत त्यांच्याकडून या अगोदर देखील त्यांना अटक केली गेली होती मात्र त्यांना परत जामीनवर चुप आल्यानंतर परत तोच गोरखधंदा सुरू केला गेला म्हणजे यात कुठेतरी कायदा कमी पडतोय कमकुवत होतोय का ऍक्शन कमी घेतली जाते आता यापूर्वीचं मी काही सांगू शकत नाही पण तो आता जे काही आहे ते गुन्हा नोंद करून पुढील कारवाई करण्याचा आम्ही चांगल्या प्रकारे कारवाई करण्याचा प्रयत्न करतो किती आरोपी ताब्यात घेतले आणि किती पैसे घेतले जातात ताब्यात नाही प्रक्रिया चालू आहे साधारणतः किती आरोपी नाही सांगता येणार सांगताय थँक्यू okay, ग्लोबल न्यूज डेस्क साठी सोमनाथ मोठे सह श्याम जाधव गेवराई बीड